सिल्लोड तालुक्यातील चांदापूर परिसरात बिबट्याचा धुमाकूळ. सिल्लोड प्रतिनिधी निलोफर शेख. शेतकऱ्यांच्या जीवाला धोका वाढलाय, कारण चक्क बिबट्या पोहोचला आहे थेट शेतरस्त्यांवरती. शेतकरी शेख ताहेर मेहबूब यांच्या चांदापूर येथील गट नंबर 58 मधील शेतातील गोठ्यावर काल रात्री बिबट्यानं हल्ला करत कुत्र्याची शिकार केली. ही दुर्दैवी घटना घडली असून कुत्र्याचा मृतदेह जवळपास 200 मीटर अंतरावर हरिसिंग राजपूत यांच्या विहिरीजवळ आढळून आलाय. बिबट्याच्या पायाचे ठसे आणि फरफटत नेल्याचं चिन्हही दिसून आलंय, पण दुर्दैव म्हणजे वन विभाग मात्र अजूनही कुंभकर्णी झोपेत आहे. शेतकरी शेख ताहेर यांनी प्रशासनाला ट्रॅप कॅमेरे लावण्याची मागणी केली असून मागील कित्येक दिवसांपासून चांदापूर, मंगरुळ, पालोद आणि चिंचपूर परिसरात बिबट्याचं अनेक वेळा दर्शन झालंय. मागील महिन्यातही पालोद शिवारात बिबट्याचा वावर दिसून आला होता, पण वन विभागानं फक्त औपचारिक पुरता पिंजरा लावून हात झटकले. शेतकऱ्यांच्या जनावरांना धोका वाढतोय, कुत्री गायब होत आहेत, बिबट्याचं अस्तित्व दिवसेंदिवस ठोसपणे दिसत आहे. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. आता जर वन विभागानं काही पावलं उचलली नाही तर शेतकरी जनावरांसह रुमणे घेऊन वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशारा ॲडव्होकेट शेख उस्मान यांनी दिला आहे. आता पाहावं लागेल की वन विभाग या धोक्याची गांभीर्यानं विचार करतो की पुन्हा एकदा घटना होईपर्यंत गप्प बसतो. नवी मुंबईचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानखुर्द मनोज शिंदे साहेबांनी दिल्या चित्रपट माया ममताला हार्दिक शुभेच्छा. प्रतिनिधी नितीन सुरवाडे. पोलीस स्टेशन म्हटलं की कर्तव्यदक्ष पोलीस ऑफिसर कोण आहे ही भावना सामान्य माणसांच्या मनात जन्म घेते आणि त्यात मुळातच जर एखाद्या क्लास 1 अधिकाऱ्याचा स्वभाव माया ममतासारखा गोड असेल तर सोन्याहून पिवळं झाल्यासारखं वाटतं. 5 जूनला दिल्या गेलेल्या फिल्म फेस्टिवलचे सर्वेसर्वा दिग्दर्शक मुकेश कणेरीच्या हस्ते दादासाहेब फाळके पुरस्काराचे मानकरी प्रोड्युसर डायरेक्टर विशाल वाघ यांचा माया ममता चित्रपट बनवण्यासंदर्भातला धडपडीचा प्रवास बघून मानवता भूषण सिनियर इन्स्पेक्टर मंगेशजी शिंदे
राजमुद्रा शिरपेचात.
यावेळी चांदापूर लोकांचा आणि त्यांच्या व्यापाऱ्यांचा कौतुक करणारे व्यक्तिमत्व कर्तव्यात कठोर आणि माणुसकीचा हा मुद्दा आहे. महिला मंडळाच्या दिवा विभागाच्या रीना राजेश यांनी विकास योजना चौरे यांनी समस्त महिलांनी साहेबांचा निरोप दिला. विकास समाजसेविका रंजना घोडेराव आणि हॉस्पिटल समाजाचे भागवंत सुलवाकर यांनी शासनाच्या मुद्द्याला असताना सुद्धा आपण सर्व ड्रग्सच्या आणि मुख्यमंत्र्यांनी कोणाला दुखावणार नाही याची जर काळजी घेतली तर माया ममताचा उद्देश सफल झाल्यासारखे बाबू साहेबांचा हसऱ्या चेहऱ्यातून मला दिसले आणि बरंच काही शिकायला मिळालं. या शब्दात निर्माता, दिग्दर्शक, लेखक, गीतकार आणि उत्तर महाराष्ट्र
राजमुद्रा शिरपेचात, खाकी वर्दी ही अंगात.
वरिष्ठ पोलीस भौतिक विकास तसेच कर्तव्यावर असलेले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेड तुल्यबळ उमेदवार देतील. पक्षाच्या पुनर्गठन आढावा बैठकीत पक्ष निरीक्षकांना कार्यकर्त्यांनी विश्वास दिला. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्यात होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर राज्यातील संभाजी ब्रिगेडचे जिल्हानिहाय तसेच तालुकानिहाय पुनर्गठन होणार आहे. त्या संदर्भात संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शिवश्री मनोजदादा अखरे यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण महाराष्ट्रात पक्षाच्या टीमचा आढावा निरीक्षण दौरा सुरू आहे. दिनांक 14 जून 2025 रोजी धुळे शहरातील मराठा सेवा संघाच्या सभागृहात दुपारी 12 वाजता सामूहिक जिजाऊ वंदना सादर करून आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी धुळे जिल्हा अध्यक्ष शिवश्री हेमंत भडक आणि जिल्हा सचिव महेश पाटील यांनी धुळे जिल्ह्यातील पक्षाच्या कामाचा आणि जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबत उपस्थित निरीक्षकांना आढावा दिला. सदरच्या आढावा बैठकीत संभाजी ब्रिगेडचे पक्ष निरीक्षक शिवश्री अभिमन्यू पवार, इंजिनियर मनोज गायकवाड, सुहासजी राणे आदींनी धुळे जिल्हा संभाव्य पुनर्गठित कार्यकारिणीला मार्गदर्शन केले. संभाजी ब्रिगेडच्या राज्य कार्यकारिणीसाठी राज्य पदाधिकारी, विभागीय पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी पदाधिकारी यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. इच्छुक कार्यकर्त्यांनी राज्य, विभागीय, जिल्हा व तालुका कार्यकारिणीसाठी मुलाखती दिल्या. यावेळी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीत देखील उहापोह करण्यात आला.